नाव नंदनी जयराम भोयर आहे, वर्ग चौथा. माझ्या वर्ग शिक्षकांचे नाव श्री धपाडे सर आहे. मी एक तुमच्यासमोर नाट्यछटाचे सादर करीत आहे. त्या नाट्यछटाचे नाव आहे आम्हालाही हवाय मोबाईल. माझे एकदा ऐक ना आई, मी आता मोठी झालोय असं तूच नाही का म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच ना असतो फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितला तर म्हणे गरज काय त्याची. ए तायडे, उगीचच काहीही बोलू नकोस हा. तुला मोबाईल मिळाला होता तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्त्वाचे कामं असतात, महत्त्वाचे बोलायचे असते. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळायसाठीच ग. बोलण्यासाठी काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. अरे अरे, उद्या माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं खूप धमाल करू. हो, सगळ्यांना आता फोनवरच सांगते. Bye bye. अगं वाव, किती मस्त वाटेल असे फोन करताना. अगं शाळेतून अचानक सुट्टी घ्यावी लागली तर सरांची उगीच बोलणी ऐकावी लागतात. त्यापेक्षा पप्पा कसे घरातूनच ऑफिसला फोन करतात तसा सरांना शाळेत फोन करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल काय जरा? महत्त्वाचे काम आहे घरी. हो सर, उद्या शाळेत नक्की येणार. Thank you sir. खूप कामं करता येतात अशी. तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळी नाही का तूच सांगितलं होतं बाबांना? ताई तुझी लाडकी आणि मी काही दोडकी आहे का ग? आता तुझ्याकडे नसला म्हणून काय मलाही नको का मोबाईल? मलाही नको का मोबाईल? माझा मोबाईल आला की तो आपण दोघे मिळून वापरू. नक्की. आजी, तू काय म्हणतेस? तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचे भानच नसतं, याचे भानच नसतं. अगं मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात असं, आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा आधी आमच्या हातात मोबाईल. पप्पांना तर सांग, बघू काय होतंय ते. जय हिंद, जय भारत.